तिच्यासाठीच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की चारू सरळ सरळ आपल्या वडिलांना आणि रघुनाथरावांना धमकी देत असते की जर माझं लग्न श्रीनूशी झालं नाही तर मी पूर्ण सगळं संपवेन आणि जो कोणी आमच्यामध्ये येईल त्याला मी संपवून टाकेन. मी लालियत्यांसारखं रडत बसणार नाही तर त्या माणसालाच उद्ध्वस्त करून टाकेन. इकडे हे सगळं ऐकून चारूच्या वडिलांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. चारूचे वडील रागात चारूला बोलतात की जर तू त्याच्या मनाविरुद्ध जर लग्न केलंस तर तुला तुझ्या प्रॉपर्टीतला थोडासासुद्धा हिस्सा भेटणार नाही. चारू म्हणते की मला तुमची प्रॉपर्टी नको आहे, मी लग्न केलं तर श्रीनूशीच करणार आणि जर माझं लग्न त्याच्याशी झालं नाही तर जो कोणी मध्ये येतो त्याला मी उद्ध्वस्त करून टाकेन. चारूचे वडील म्हणतात की यापुढे तुला तुझ्या प्रॉपर्टीतला एक छोटासा हिस्सा आणि कणसुद्धा मिळणार नाही. चारू बोलते की मला श्रीनूशिवाय काहीसुद्धा नको आहे, तुमची प्रॉपर्टी नको आहे, ना तुमचं घर ना तुमचा बंगला, तुमच्या सगळ्याला जाळून टाका, मला याच्याशी काहीही घेणं देणं नाही आहे अशी म्हणते. आपल्याला हेच पुढच्या भागात पाहायला भेटणार आहे. तुम्हाला जर अपडेट आवडली असेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.